लोकसंख्येच्या मानाने
ओतूरच्या सोहळ्याची तयारी जय्यत झालेली आहे, परंतु 2 दिवस पावसाने व्यत्यय केल्यामुळे थोडीशी तारांबळ उडालेली आहे. या ठिकाणी लावलेले फ्लेक्स किंवा हा जो भव्य दिव्य मांडव तयार केलेला आहे, पावसामुळे काही प्रमाणात जरी अडचणी आल्या असल्या तरी संकटाचा सामना कसा करायचा हे ओतूरकरांना चांगलं माहीत आहे. महाराज, आजपासून कार्यक्रम सुरू होतोय. आता वाजले 2:45, 3 वाजता मिरवणूक आहे. दुर्दैवाने पावसाचा व्यत्यय आला, कशी मात केली?
रामकृष्ण हरी. कालपासून प्रचंड पाऊस या भागात सुरू आहे आणि आपण जे नियोजन केलं होतं कार्यक्रमाचं त्याचे खूप मोठा असा अडथळा निर्माण झाला होता. पण संपूर्ण गावकरी आणि आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी संपूर्ण पावसात बसून होतो आणि याच्यातून कसा मार्ग काढायचा याचा विचार रात्री 8-9 वाजेपर्यंत केला. काही कार्यकर्ते 11 वाजेपर्यंत या ठिकाणी होते. सकाळी ट्रॅक्टर आणले, जिथं जिथे पाणी साचलं होतं ते पाणी काढून दिलं, केनी फिरवली ट्रॅक्टर आणून आणि बरंचसं हलकं केलं काम. भजनाचा जो मंडप होता तिथेसुद्धा खूप पाणी असं साचलेलं होतं, तेही पाणी काढून देण्यात आलं. पार्किंगची जी व्यवस्था आहे त्याच्यामध्ये अजून थोडंफार प्रमाणात आहे पाणी. आणि जो नामजप मंडप जो मुख्य होता त्या नामजप मंडपामध्ये अजूनही काम करता येत नाही, पण आम्हाला खात्री आहे की तो उद्या त्या ठिकाणी नामजप सकाळी 7ला सुरू होईल. रात्री आम्ही त्याच्यावर परत काही विचार करून ते सगळं करणार आहोत. गावातील जवळजवळ सगळे कारभारी मंडळी, ग्रामस्थ मंडळी एक महिन्यापासून सप्ताह कधी सुरू होतो आहे, आपल्याला पाहुण्यांचं स्वागत कसं करता येईल याच्यासाठी रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून मेहनत करतात. आणि म्हणून या कितीही पाऊस आला, कितीही संकट आली तरी त्याच्यावर मात करणं ओतूर गाव आणि सगळी मंडळींनी अतिशय चांगल्या प्रकारे मात केली. आता 3 वाजता मिरवणूक होणार आहे. मिरवणुकीची सगळी तयारी, हेलिकॉप्टर उतरायला जागा नव्हती, पण पर्यायी म्हणून डुंबरवाडीला गजानन महाराज शिक्षण संस्थेत ते उतरवलं. सकाळची मिरवणूक छोटीशी पादुकांची झाली आणि आता खूप मोठी अशी भव्य मिरवणूक, तिची सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. एक अर्ध्या तासामध्ये ती मिरवणूक आता चालू होईल आणि दररोजचे काही कार्यक्रम आहेत ते दररोज नेहमीप्रमाणे चालू राहतील. सर्व लोकांनी पावसाची भीती न बाळगता या कार्यक्रमाला उपस्थित राहावे अशी मी ग्रामस्थांतर्फे सर्वांना विनंती करतो.
शतकोत्तर सोहळ्याची तयारी करत असताना संपूर्ण ओतूर गाव एक झालेला आहे. काय तुमच्या भावना, काय सांगाल? हा कार्यक्रम सक्सेस होण्यासाठी संपूर्ण ओतूर गाव एकवटलेलं आहे. कसं नियोजन आहे, तुमच्या काय भावना?
गाव एकत्र होण्याचं खऱ्या अर्थाने श्रेय जातं ते छोटे माऊली अर्थात माऊली महाराजांना त्यांच्या मनातली डोक्यातली ही संकल्पना वैकुंठ गमन सोहळ्याचा सांगता समारंभ ओतूरमध्ये करायचा. आणि मग महाराजांनी या ठिकाणी ओतूर गावास्तांना सगळ्यांना एकत्र घेऊन, विश्वासात घेऊन, सगळ्यांनी आपले राजकीय गट तट हे जोडे बाजूला काढून हा कार्यक्रम ओतूर गावाने करायचा असं महाराजांच्या सूचनेनुसार संपूर्ण ओतूर गाव आमचं राजकीय सामाजिक तट गट विसरून सगळे एकजुटीने ह्या कार्यक्रमाच्या नियोजनात गेले महिनाभर राबत आहेत. पावसाचा थोडा व्यत्यय आला आहे, पण महाराजांनी सांगितल्याप्रमाणे त्याच्यावरती पण ग्रामस्थांनी मात केलेली आहे.
डुंबरे साहेब, तुम्ही काय सांगाल, आता कसं नियोजन केलंय? 2 दिवसापासून पावसाचा तो व्यत्यय आलेलाच आहे.
पावसाचा जरी व्यत्यय आला असेल तरी ओतूर गावातील सर्व गावपुढारी, ग्रामस्थ, ओतूर गावातीलच नाही तर आजूबाजूच्या 20-25 गावातील सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने अहोरात्र या ठिकाणी झटून आहेत. आजही या ठिकाणी पावसाची शक्यता आहे, परंतु त्यावरही मात करून ग्रामस्थांनी वेगवेगळे प्लॅन करून या ठिकाणी संपूर्ण व्यवस्था चोख केलेली आहे. बरेचशा महाराष्ट्रातून, जवळजवळ विदर्भातून, मराठवाड्यातून वारकरी या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. 10,000 वारकरी या ठिकाणी मुक्कामी राहतील अशी अपेक्षा आहे आणि त्यांची सर्व जय्यत तयारी ग्रामस्थांनी पूर्ण केलेली आहे. सर्व पाण्याची व्यवस्था असेल, शौचालयाची व्यवस्था असेल, राहण्याची व्यवस्था असेल, नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण ही सर्व व्यवस्था ग्रामस्थांनी आत्तापर्यंत चोख केलेली आहे आणि पुढचे 7 दिवस सप्ताह व्यवस्थित पार पडेल अशी सर्वांना अपेक्षा आहे.
आता अनेक ठिकाणचे वारकरी इथं मुक्कामी येणार आहे. तुम्ही मगाशी म्हणाले त्यांची शौचालयाची व्यवस्था केलेली आहे, ती नेमकी कशी केली, देखरेख कोण पाहणार आहे आणि जिल्हा परिषदेचं काही सहकार्य लाभले का?
जिल्हा परिषदचं सहकार्य आहेच आहे. आपल्या कलेक्टर साहेबांनी त्या दिवशी आपले माजी आमदार अतुल बेनके असतील, विद्यमान आमदार शरददादा सोनवणे असतील, कलेक्टर साहेबांशी बोलून त्यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, जुन्नर महानगरपालिका असेल, चाकण महानगरपालिका असेल आणि वेगवेगळ्या जवळजवळ 7 ते 8 ठिकाणावरून आपण या ठिकाणी शौचालय आणलेले आहेत. जवळजवळ सकाळपासून 10 ते 12 ट्रक या ठिकाणी खाली झालेले आहेत. काही स्वयंचलित वाहनं आहेत, म्हणजे स्वतः गाडीवर त्या शौचालयांची व्यवस्था आहे. जवळजवळ 200 ते 250 युनिट या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांचे साफसफाई करणारे कामगार देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपणही या ठिकाणी यात्रा म्हणजे सप्ताह समिती या ठिकाणी त्याच्यावर देखरेखीसाठी आणखीन काही कामगार त्या ठिकाणी ठेवणार आहे.
आता पावसामुळे पार्किंगची गैरसोय होणार आहे, ठीक आहे. या ठिकाणी मुख्य कार्यक्रमाला तुम्ही मंडप केलेला आहे, मग पार्किंगची व्यवस्था कशी करणार किंवा ज्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणचं नियोजन कसं झालं आहे?
आत्ता कालपर्यंत पाऊस नव्हता तोपर्यंत सगळं काही बैठक व्यवस्था होती, म्हणजे जेवणही मांडी घालून करायचं होतं, मंडपातही मांडी घालूनच बसायचं होतं. परंतु काल जो काही मोठा पाऊस झाला, दोनही ठिकाणी चिखल झाला, पार्किंगच्या ठिकाणी देखील चिखल झालेला आहे. तर तातडीनं ग्रामस्थांनी काल संध्याकाळी निर्णय घेऊन त्या ठिकाणी खुर्ची, बसायला टेबल असा जवळजवळ 10 ते 15 लाख रुपये खर्च वाढतोय, पण ग्रामस्थ म्हणले पैसे जाऊन द्या, पण व्यवस्था वारकऱ्यांची झाली पाहिजे आणि म्हणून ती व्यवस्था करण्यासाठी सगळ्यांनी सकाळपासून प्रयत्न केलेत आणि ती व्यवस्था देखील पूर्ण होईल.
आज कार्यक्रमाचा पहिला दिवस आहे, असं वाटतंय बहुतेक पाऊस येणार नाही. काय परमेश्वराकडे मागणी?
परमेश्वराकडे एवढीच मागणी असेल की 25 तारखेपर्यंत या ठिकाणी पाऊस नाही आला तर सगळा कार्यक्रम अतिशय चांगला होईल, वारकरी खुश होतील आणि गावकऱ्यांनी केलेल्या कामाचं चीज होईल. आणि अशी आम्ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो की पाऊस 25 तारखेपर्यंत येऊ नये.
बाळासाहेब, काय विघ्नहरनी काय काय सहकार्य केलं?
विघ्नहरनी खरं तर 5,55,501 रुपये दिला. त्याचप्रमाणे याची रुग्णवाहिनिका एक दिली, त्याच्यानंतर एक अग्निशामकचं हे दिलं, गाडी दिली. असे बरेचसे आणि बाकीचे काय असेल तर सांगा असं सांगितले त्यांनीच.
आता ओतूरचे किती कार्यकर्ते हा सोहळा यशस्वी होण्यासाठी सहभागी झाले?
ओतूरचे जवळजवळ सगळेच गाव पुढारी, सर्वसामान्य जनता, ZP असेल, ग्रामपंचायत असेल, किंवा आजी माजी पदाधिकारी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण वर्ग असेल, सर्वांनीच एकमुखाने निर्णय घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला पाहिजे असा निर्णय घेतलेला आहे.
आता इथं वाहनं मोठ्या प्रमाणात येणार आहे, त्यांचं पार्किंगचं नियोजन कसं असणार आहे? तिथं काही स्वयंसेवक असतील का?
काही आमचे ग्रामस्थांचे स्वयंसेवक असणारे, पोलीस स्टेशनचे पण साहेबांनी काही स्वयंसेवकांची तयारी केलेली आहे. वाड्या वस्त्यांमधले बरेचसे स्वयंसेवक शांताराम वारे म्हणून त्यांनी देखील पोलीस मित्र आहे, त्यांनी देखील 100-200 स्वयंसेवक इथे दिलेले आहेत. त्याचप्रमाणे आणि गावातील देखील ग्रामस्थ, वाड्या वस्त्यांचे देखील ग्रामस्थ आणि गावोगावचे लोक स्वतःहून सांगतात की आम्हाला स्वयंसेवक म्हणून तुम्ही इथं सेवा करायची संधी द्या, असे बरेचसे. त्यामुळे एकमुखाने सगळं गाव असल्यामुळं कुठेही काही कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही, चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम यशस्वी होईल.
ओतूरच्या या सोहळ्याला संपूर्ण महाराष्ट्रामधून लोक येणार आहेत. संपूर्ण ओतूर नव्हे तर जुन्नर तालुका नाही तर आजूबाजूचे सगळे तालुके हा कार्यक्रम माझा आहे, आपला आहे म्हणून सहभागी झालेले आहेत. निसर्गाने जरी कोपला असला, पाऊस येत असला तरी ही सगळी मंडळी संकटाचा सामना कसा करायचा याच्यामध्ये वाकबगार असल्यामुळे सगळेजण एकत्र येऊन या कार्यक्रमाचा चांगलेपणा होईल, हा कार्यक्रम अतिशय सुंदर आखीव रेखीव होईल अशा प्रकारचा प्रयत्न करतायत. वरुण राजा सुद्धा आपली प्रार्थना आहे की हे वरुण राजा, कार्यक्रम खूप मोठा आहे, खूप चांगला आहे, एक 4-5 दिवस तू जरा बरसू नको आणि या सगळ्यांना सहकार्य कर अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Otur.